मित्रांनो, आज सकाळपासूनच जी काही आपली ऊस दरवाढ आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे, या निमित्तानं जी जी आंदोलनाचे टप्पे आपण ते त्या ठिकाणी पाडतोय टाकतोय, त्याच्या अनुषंगानं आज सकाळपासूनच अनेक शेतकऱ्यांचे फोन युवा शेतकरी संघर्ष समितीच्या विविध पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी येत आहेत की आम्ही स्वतःहून त्या ठिकाणी ऊसतोड बंद ठेवायचा त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी घेतो आहोत. त्याचबरोबर अनेक वाहतूकदार जे शेतकरी देखील आहेत त्यांना शेतकऱ्यांच्या प्रती त्या ठिकाणी निश्चित प्रकारे त्यांची सद्भावना आहे. अशा अनेक वाहतूकदारांचे देखील त्या ठिकाणी फोन आले की आम्ही त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी या बंदमध्ये सहभागी होण्यास इच्छुक आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, युवा शेतकरी संघर्ष समितीची सुरुवातीची या ऊस दरवाढ आंदोलनाची भूमिका जर तुम्ही बघितली तर आपण चर्चेच्या अंती पहिल्यांदा प्रश्न सोडवण्याला प्राधान्य देणार आहोत, हे पूर्वीपासून आपण बोलतोय. त्यासाठी चर्चेची दारं त्या ठिकाणी कायम उघडी आहेत. चर्चेला जाण्यासाठी कुठलाही कमीपणा आम्हाला त्या ठिकाणी वाटण्याचं कधीही आम्ही समजत नाही, कारण युवा शेतकरी संघर्ष समितीने अगोदरच सांगितलेलं आहे हे आंदोलन जितकं येणाऱ्या काळ पुढील काळामध्ये तीव्र होणार आहे तेवढंच नम्रतेचं असणार आहे, सौजन्यशीलतेचं असणार आहे आणि विनयशीलतेचं असणार आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे आपण आज रोजी तरी या सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही सांगतोय की कुठलीही तोड बंद ठेवू नका, कुठलीही वाहतूक बंद ठेवू नका. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर आपण वेगवेगळ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी यशस्वी होत नाही गेलो आणि चर्चेचे दारं उघडून काही ना काहीतरी शेतकऱ्याच्या पदरामध्ये त्या ठिकाणी जर कारखानदाराने काहीच दिलं नाही तर ह्या देखील उग्र स्वरूपाच्या आंदोलनामध्ये देखील आपण अत्यंत शिस्तीने आणि अभ्यासपूर्णरित्या त्या ठिकाणी जाणार आहोत. त्यामुळं आज रोजी तरी कुणीही तोड बंद ठेवू नये, कुणी वाहतूक बंद ठेवू नये, कुठल्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी तुम्हाला होणार नाही याची ग्वाही या ठिकाणी युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने देतो. जर अधिकृत जर घोषणा करायची म्हटली तर त्यावेळेस युवा शेतकरी संघर्ष समितीचे पदाधिकारी ज्यावेळेस अधिकृत घोषणा करतील त्यावेळेसच त्या तिथून पुढे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे आंदोलन पेटणार आहे, याच्याबद्दलही शंका घेण्याचं कोणाचं कारण नाही. त्यामुळं आज रोजी तरी त्या ठिकाणी कुठलाही वाहतूक तोड बंद ठेवण्याचा निर्णय त्या ठिकाणी युवा शेतकरी संघर्ष समितीचा नाही. आजही शुक्रवारी जसं की कारखान्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला आम्ही भाव जाहीर करू त्या पद्धतीचा वेट अँड वॉच आपण त्या ठिकाणी केलेला आहे. आपण कुठलीही आतताईपणा किंवा कुठलाही घाई या आंदोलनात करणार नाहीत. आंदोलनाला यश जर आणायचं असेल तर ते अतिशय शांततेनेच येणार आहे आणि संयम ठेवून आणि त्याचबरोबर अभ्यासपूर्णरित्या गेल्यानंतर या आंदोलनाला यश कसं येत नाही ते देखील आम्ही या निमित्तानं बघण्याचा अभ्यासपूर्ण बघण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. तर त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे लाईव्हच्या माध्यमातून की कुठली तोड अद्यापपर्यंत आपण निर्णय घेतलेला नाही. ज्यावेळेस निर्णय घेईल त्यावेळेस या सगळ्या पेजवरून अधिकृत पदाधिकारी युवा शेतकरी संघर्ष समिती ज्यावेळेस घोषित करेल त्यावेळेसच बंदचा निर्णय असेल, हे देखील आपण लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. माऊली.
जय जवान जय किसान. आत्ताच आबाने सांगितल्याप्रमाणे आपण आतापर्यंत दोन्ही कारखान्याशी चर्चा झालेली आहे. काही कारखान्याने आपला वेळ मागितला आहे, दोन चार दिवसाचा वेळ मागितला आहे दर निश्चित करण्याबाबत.
काही त्याने बोलिले हेच मोबाईल झाला. बोलिलं का?
त्यामुळं आपण आज फक्त समृद्धीची एक बैठक आपली बाकी आहे, त्यामुळं आपण बैठक आणि चर्चेच्या माध्यमातून तोडगा काढण्यावर आग्रही भूमिकेत आहोत.
मग जाय.
शेतकऱ्यांची नुकसान व्हावं, वाहतूकदारांचं नुकसान व्हावं, तोडणी मजुरांचं नुकसान व्हावं या भावनेतून हे आंदोलन पुढं अजिबात जाणार नाही, तर फक्त शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी पडावं याच उद्देशाने हे आंदोलन पुढे घेऊन जा घेतल्या जाईल. अनेक शेतकऱ्यांचे सकाळपासून आमच्या सगळ्याच प्रतिनिधीला फोन येत होते की आम्ही तोड स्वतःहून बंद ठेवली आहे, वाहतूक स्वतःहून बंद ठेवली आहे, परंतु तसं आपण सध्या तरी त्या एकसंध पद्धतीनं नाहीत की कारखानदार त्या मानसिकतेत सध्या तरी नाही. चर्चा करण्याचा पहिला टप्पा झाल्यानंतर त्यावर काय निर्णय होतो सगळ्यांशी चर्चा करून चर्चेतून आलेल्या फलिताच्या नंतर आंदोलनाची दिशा वेगळी असली पाहिजे. आणि आमची प्रामुख्याने भूमिका आहे की ज्या पद्धतीने आपल्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढीव असं सांगत आहेत आणि ते लोकांना एक प्रकारे असं भासवत आहेत की तुमचा ऊस जाणार नाही, काळजी या काळजीपोटी ऊसाचं क्षेत्र अतिरिक्त आहे, ऊस जाणार नाही, टोळ्या कमी आहेत, अशा पद्धतीचं भासवून आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करत आहे. त्यामुळे त्या भीतीच्या वातावरणाला पोषक पुन्हा अजून संघर्ष समिती तशी भूमिका घेणार नाही, तर उलट त्यातून सुटकारा करण्यासाठीचं एक पाऊल आपण मागं घेत आहोत की आपण तोड बंद आणि वाहतूक बंद करणार नाही. जो ऊस सध्या चाललाय तो आपल्या कारखान्याला गेलाच पाहिजे आणि ती वाहतूक सुरळीत ठेवून आंदोलनाचे इतर पर्याय जे शोधले पाहिजेत जे शेतकऱ्यांच्या अडवणुकीचे नसतील, हे देखील आम्ही सर्वानुमते ठरवलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या आलेल्या प्रतिक्रियानंतर देखील हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आजपासून कुणी पुढील पुढील निर्णय येईपर्यंत कोणी ऊसतोड बंद ठेवू नये आणि वाहतूक बंद ठेवू नये आणि संघर्ष समितीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याने, कार्यकर्त्याने, सदस्याने कुठल्याही ऊस वाहतूक वाहतूक वाहन ऊस वाहतूकदारांना, वाहनधारकांना आपण त्या ठिकाणी हवा सोडणे किंवा असले कुठलेही प्रकार करू नयेत, त्रास देण्याची भूमिका कुणीही ठेवू नये. त्या संघर्ष समिती अधिकृत पदाधिकारी सदस्य नसणार आहे. त्यामुळे आमची भूमिका आहे की वाहतूकदारांना अडवण्याची नाही. यापुढे आपली टोळी आणि वाहतूक दोन्ही सुरळीत चालू राहील पुढील निर्णय येईपर्यंत. लवकरच सर्वानुमते एक बैठक घेऊन आंदोलनाची दिशा ही वेगळी काहीतरी ठरवल्या जाईल आणि वेगळी असेल याबाबत आम्ही निश्चितच आपला कळवू. धन्यवाद.
एक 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 गोष्ट लक्षात घ्या की हे आंदोलन जोपर्यंत शेतकऱ्यांना भाववाढ होत नाही किंवा त्या संबंधीचा कारखाना आमच्याशी चर्चा करत नाही तोपर्यंत थांबणार नाहीये. हे एक विषय अत्यंत महत्वाचा आहे. दुसरा विषय, कारखाने याच्यावरती काय काय डाव टाकू शकतात याची कल्पना पूर्ण आम्हाला अगोदरच असल्या कारणाने हे आंदोलन हातात घेतलेलं आहे. साम दाम दंडभेद याच मार्गाने आम्ही त्या ठिकाणी युवा शेतकरी संघर्ष समिती चालणार आहे. आम्ही कधी कोणाला वाईट वक्त चुकीच्या शब्दात त्या ठिकाणी बोलणार नाही, परंतु जर अशा स्वरूपाचे जर वेगवेगळ्या पद्धतीने जर कोणी युवा शेतकरी संघर्ष समितीवर डाव करण्या टाकण्याचा प्रयत्न केला तर तो डाव परतून लावण्याची ताकद देखील युवा शेतकरी संघर्ष समिती ठेवते. हे आंदोलन फक्त आणि फक्त अराजकीय दृष्ट्या, त्याचबरोबर शेतकरी सामान्य शेतकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी हाती घेतलेलं आहे. आणि जोपर्यंत कारखाने सकारात्मक त्या ठिकाणी त्यांची मानसिकता दर्शवत नाही तोपर्यंत या आंदोलनात आपण माघार घेणार नाही आहेत, हे देखील तितकंच खरं त्या ठिकाणी नमूद करू इच्छितो. त्याचबरोबर माऊलींनी जसं आता सांगितलं त्याच पद्धतीने आंदोलनाची दिशा अत्यंत अभ्यासपूर्ण असणार आहे आणि म्हणून या आंदोलनामध्ये निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचा विजय कसा होईल याच एका भावनेने आपण त्या ठिकाणी लढणार आहोत. आणि म्हणून कुठलाही तोड, कारखाना बंद करणे हे आमचं पहिल्यापासून, ज्या दिवशी आंदोलनाचा आपण त्या ठिकाणी पहिला दिवस आठवा तेव्हापासूनची जी भूमिका आहे तीच भूमिका आहे. भूमिकेवर कधीही युवा शेतकरी संघर्ष समिती बदलत नाही हे देखील या निमित्ताने सांगतो. परंतु जर येणाऱ्या काळामध्ये सगळ्या कारखान्याशी चर्चेचे द्वार खुले ठेवून देखील जर काही पॉझिटिव्ह आलं नाही तर वेगवेगळ्या आंदोलनाला आम्हाला त्या ठिकाणी तुम्हीच त्या ठिकाणी भाग पाडणार आहात. त्यामुळं उग्र जर स्वरूपाचं आंदोलन यानंतरही सुरू झालं तर त्याला पूर्णस्वी आणि सर्वस्वी जबाबदार त्या ठिकाणी कारखानदार असणार आहेत, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय जवान, जय किसान.